नमस्कार मित्रांनो, आपलं जे Hasgiri channel आहे ते आपल्यासाठी खास Hasgiri channel मी तयार केलेलं आहे. त्या Hasgiri चॅनेलवर आपला जे आपण ऑफिसमधून येतो किंवा कामावून येतो, घरी येतो, तर ते टेन्शन आपल्या डोक्याला खूप असतं आणि त्या टेन्शनमध्ये काहीतरी थोडं हसण्याचा प्रयत्न करण्यासाठी मी आपल्यासाठी चॅनेल तयार केलेलं आहे आणि त्या चॅनेलचं नाव आहे Hasgiri channel. जसं की त्या काळी सुद्धा पिक्चर व्हायचे, जे marathi पिक्चर त्या काळचे सुद्धा, जसं की लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, निळू फुले, मकरंद अनासपुरे. अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे आणि निळू फुले यांनी त्या काळी लोकांना खूप हसवलं, कारण त्या काळी वातावरण एकदम नैराश्य निर्माण झालं होतं आणि लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, निळू फुले त्या काळी त्यांनी लोकांना हसवलं आणि त्यांचे डायलॉग आजसुद्धा लोकांच्या उपयोगात येतात, कारण त्या काळचे आणि आजचे मॅचच होतात. म्हणून त्या काळचे व्हिडिओ जर आपण बघितले तर आपल्याला खूप हसू येईल, कारण त्या काळची जिंदगी आणि आताची पण जिंदगी सारखीच आहे. तुम्हाला हसू येईल असे डायलॉग बघून, कारण आपण काय करतो की आपल्या डोक्याला खूप टेन्शन घेतो किंवा कोणाचं कोणी बोललं तर ते टेन्शन आपल्या डोक्याला असतं, ऑफिसचा ताण आपल्यासमोर असतो किंवा बाहेरून आपण काम करून आलो ते टेन्शन आपल्या जवळ असतं. आणि आपण जे मोबाईल उघडतो, मोबाईलमध्ये सुद्धा इकडल्या बातम्या, तिकडल्या बातम्या, इकडे हे झालं, तिकडं घटस्फोट झालं, ते झालं, ह्या अशा बातम्या सुद्धा ऐकून परत आपण नैराश्यात जातो. त्यामुळे मी हास्यगिरी नावाचं चॅनेल आपल्यासाठी खास तयार केलेलं आहे. त्यामध्ये जुन्या काळातील जे डायलॉग आहेत ते बघून आपण खळखळून हसतान अशी आशा आहे आणि आपण ते चॅनेल बघावे अशी माझी विनंती.